नाशिककरांसाठी स्वादिष्ट मेजवानी. अकोल्याच्या मटण भाकरीची चव आता नाशिकमध्ये. हॉटेल इंडिया गेटचे उद्घाटन. महाराष्ट्रीयन आणि मोगलाई डिशेस एकाच छताखाली. फॅमिली डायनिंगची खास सोय. स्कायलाईन ग्रुपकडून नाशिककरांना रुचकर भेट. खास खवय्ये नाशिककरांसाठी महत्त्वाची बातमी. संगमनेर, अकोले भागातील स्वादिष्ट रुचकर मटण भाकरीची चव आता नाशिककरांना घेता येणार आहे. स्कायलाईन ग्रुपच्या वतीने अकोले येथील मोहम्मद सय्यद, आसिफ शेख, बबलू शेख, समीर सय्यद, जमीर सय्यद यांच्या हस्ते शहरातील वडाळा रोड लगत असलेल्या कॅप्टन पेट्रोल पंप शेजारी हॉटेल इंडिया गेट नव्याने सुरू करण्यात आले. या ठिकाणी खास करून महाराष्ट्रीयन आणि मोगलाई डिशेस, तेही एकाच छताखाली मिळणार आहे. तसेच फॅमिलीसाठी स्वतंत्र जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. या हॉटेल शुभारंभाप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन हॉटेल संचालकांना शुभेच्छा दिल्या आहेत. प्रशस्त जागेत सुसज्ज सुविधांनी उभारलेलं स्कायलाईन हॉटेलमध्ये ताहेरी, मटण भाकरी, मुघलाई डिशेस मिळणार आहे. त्यामुळे नाशिककरांनी एक वेळ अवश्य भेट द्या, असे आवाहन स्कायलाईन ग्रुपचे संचालकांच्या वतीने करण्यात आलं आहे. या हॉटेल शुभारंभाप्रसंगी स्कायलाईन ग्रुपचे मित्रपरिवार, नातेवाईक, सगे सोयरे उपस्थित होते.
आज इंडिया गेटच्या उद्घ हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी आसिफभाई, अफजलभाई यांना सगळ्यांना आमच्या रॉयल शूटिंग बॉल असोसिएशनतर्फे खूप खूप धन्यवाद आणि त्यांना त्यांचं खूप अभिनंदन करतो आणि त्यांची उत्तरोत्तर तरक्की व्हावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हॉटेलच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद.
स्काईलाइन ग्रुप की तरफ से ये जो इंडिया गेट का होटल खोला है, माशाल्लाह बहुत ही खूबसूरत और अच्छा है ये. और यहाँ पर आप लोग आके एक बार ज़रूर विजिट कीजिए. यहाँ पर महाराष्ट्रियन फूड, बहुत बेहतरीन महाराष्ट्रियन फूड है, मुगलाई फूड है. यहाँ पर मटन भाकरी एक स्पेशल है और इंडिया गेट का भी स्पेशल डिशेस है यहाँ पर. आप लोग एक बार यहाँ पर आके ज़रूर विजिट कीजिए और मेरी तरफ से आप सब लोगों को बहुत बहुत वो आमंत्रण है. आइए और यहाँ पर एंजॉय करिए. धन्यवाद.
करू, स्टार्ट करू. नमस्कार नाशिककर. आम्ही स्कायलाईन ग्रुपतर्फे हॉटेल इंडिया गेट हे आजपासून चालू केले आहे नाशिककरांसाठी आणि इथे veg, non veg family restaurant आहे आणि आम्ही अ, महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल आणि मुघलाई डिशेस इथे सर्व करणार आहोत. ट्रेडिशनलमध्ये महाराष्ट्रीयन आपली मटन भाकरी वगैरे आहे. आमच्या गावाची स्पेशालिटी आहे अकोलेची, संगमनेर अकोले. तोही तोच जेवण आपण मा- नाशिककरांसाठी, नाशिककरांच्या सेवेसाठी आणलेलं आहे आणि हे हॉटेल आपलं वडाला रोड, अ, कॅप्टन पेट्रोल प- पंपा शेजारी चालू केलेलं आहे. तरी कृपया आपण सर्वांनी भेट द्यावी ही आमची आम- न- नम्र विनंती.